आज आपली फोटोची ड्युटी लागली होती ती चोबे आणि कासार यांच्या लग्नात. आणि लग्नात आगमन झालं तर ते Nilesh Lanke साहेबाचं. आणि साहेब आले तर कार्यकर्ते पटापटा गोळा झाले. आणि काय सांगायचं तुम्हाला, आपल्या स्टाईलमध्ये कार्यकर्त्यांच्या गळ्यात हात टाकून सगळे निघाले स्टेजकडं. आता मोठाले माणसं स्टेजकडं आले ना, फोटोवाल्याची लय हाल होती बघ ग्रुप सेट करायचं म्हणलं तर. पण साहेबांनी आज स्वतः ग्रुप सेट केलता, जिथले तिथं सगळे उभं राहिले होते, साहेब म्हणते ना तसे उभं राहिले. आणि मग मस्तपैकी आहे ना आम्हाला फोटो काढायचा ताण आज एकदम कमी झालता. नाही तर दरवेळेस हे शब्द ऐकावं लागत आहेत, तू उरक रे, कळतं का नाही, आम्हाला एवढंच काम आहे का, घ्यायचा काढून जसा आहे तसा. पण आज असं काय ऐकायला नव्हतं भेटलं, त्याच्यामुळे चेहरा एकदम हास्य फुललं होतं बरं का. मग साहेबांनी मस्तपैकी पोरांसोबत सेल्फीचा आनंद घेतला एकदम छानपैकी, वेगवेगळे म्हणजे स्वतः पण काही सेल्फी काढल्या बरं का. आणि लग्नातलं वातावरण एकदम आनंदी झालं. आणि काय डायलॉग काढा बघा. नेमकं ज्या मोबाईलवर सेल्फी काढत होती त्याच्या मागच तुतारी होती. आईला म्हणलं काय योग योग आहे भाऊ, सांगता येत नाही काय घडन. आणि मग मस्तपैकी सगळेजण ह्या नवरदेव नवरी सोडून सगळेजण इकडंच मागं लागले होते का फोटो घ्यायचा आहे, सेल्फी घ्यायचा आहे. आणि सगळे लोकांचं एकदम छानपैकी फोटो सेशन चाललेलं होतं. आणि महिला बी त्याच्यात मागं राहिल्या नव्हत्या, त्या बी म्हणल्या आम्हाला बी फोटो काढायचे. आणि मग शेवटला तर नवरीच्या बापानेच पैसे ओवाळले, म्हणले चला ओवाळी वाजंत्र्याला. तर धन्यवाद मित्रांनो.